Gudhipadawa जवळ आला की समाज माध्यमांवरती अनेक मेसेजेस फिरायला लागतात. बहुजनांनी गुढीपाडव्याचा सण साजरा करू नये, कारण त्याचा प्रत्यक्ष संबंध छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येशी आहे. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने चाळीस दिवस जी अवहेलना केली, जी विटंबना केली, जो छळ केला तो मनुस्मृतीनुसार केला. छत्रपती संभाजी महाराजांची शेवटी जी क्रूर हत्या औरंगजेबाने केली ती ब्राह्मणांच्या सांगण्यावरून केली आणि ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली गेली तेव्हा त्यांचं मस्तक भाल्याच्या टोकावरती लावून त्याची शोभायात्रा काढली गेली. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या आनंदाप्रित्यर्थ ब्राह्मण लोकांनी हा गुढीपाडव्याचा सण साजरा करायला सुरुवात केली. अशा अनेक अफवा समाज माध्यमांवरती पसरायला लागतात आणि मग तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उठायला लागतात. खरंच छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि गुढीपाडव्याचा काही संबंध आहे का? गुढीपाडवा साजरा केला पाहिजे की नाही? आणि जर गुढीपाडवा साजरा करायचा तर तो गुढी उभारून करायचा की भगवी पताका फडकावून करायचा? असे अनेक प्रश्न सामान्य लोकांच्या मनामध्ये उठतात आणि या सर्व क्लिष्ट प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न यथामती यथाशक्ती आजच्या या व्हिडिओमधून होणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर drrajjadhav पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या नंतरच गुढीपाडवा हा सण साजरा करायला सुरुवात झाली की पूर्वीपासूनच गुढीपाडवा हा सण साजरा केला जात होता? याविषयीची काही वर्णनं ठोस पुराव्यासहित इतिहासात उपलब्ध आहेत का? याविषयीची आता आपण चर्चा करूयात. या प्रश्नाचं उत्तर इतकंच की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्याच्या नंतरच गुढीपाडवा सण साजरा करायला सुरुवात झाली हे धादांत खोटं आहे. कारण गुढी गुढीपाडवा याची अनेक उदाहरणं इतिहासात त्यापूर्वी सुद्धा सापडतात. ती कोणती कोणती उदाहरणं आहेत ते आता आपण इथे पाहूयात. पुराणातलं सर्वात जुनं उदाहरण घ्यायचं झालं तर चैत्र शुक्ल प्रतिपदा याच दिवशी ब्रह्मदेवाने या सृष्टीची रचना केली, म्हणून हा दिवस आनंदाचा दिवस म्हणून पुराणामध्ये साजरा केल्याची वर्णनं अनेक ठिकाणी आढळतात. त्याच्या पुढे जर तुम्ही रामायणामध्ये आलात तर जेव्हा प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून आणि आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत वापस आले तेव्हा लोकांनी आनंदामध्ये गुढ्या आणि तोरणं उभारून प्रभू रामचंद्राचं स्वागत केलं. हे एक उदाहरण. पुढे महाभारतात देखील एक उदाहरण आढळतं. महाभारताच्या आदिपर्वामध्ये उपरिचक नावाचा राजा आहे, त्याला इंद्राने कळकेची काठी दिलेली आहे आणि इंद्राच्या सन्मानार्थ उपरिचक राजाने ती काठी जमिनीत गाडून तिची पूजा केली असं वर्णन महाभारतातल्या आदिपर्वात येतं. त्याच्या अगदी पुढे आलं सातवाहनांचा तेविसावा राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा राजा नहपान याचा नाशिक येथे पराभव केला आणि महाराष्ट्राला स्वतंत्र केलं. तो दिवस महाराष्ट्रातल्या लोकांनी गुढ्या उभारून साजरा केला, म्हणून त्या दिवसापासून सार्वत्रिक गुढीपाडवा हा सण साजरा केला असं बोललं जातं. या व्यतिरिक्त महात्मा बसवेश्वरांचा जो काळ आहे अकराशे पाच ते अकराशे सदुसष्ट तत्कालीन काळातील एक वर्णन असंच आढळतं, ते म्हणजे ओडेवरू बंदडे गुढी तोरण कुट्टी. म्हणजेच ज्येष्ठांचं जेव्हा आगमन होतं तेव्हा गुढे आणि तोरणे उभारून त्यांचं स्वागत करा. या व्यतिरिक्त ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा गुढीचं वर्णन आढळतं. चौथ्या अध्यायामध्ये बावन्नावा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. या व्यतिरिक्त संत एकनाथ महाराजांचा सुद्धा एक अभंग आहे. त्या अभंगामध्ये संत एकनाथ महाराज म्हणतात, उभावनी सायुज्याची गुढी परापरथडी पावले. संत जनाबाईंचा देखील अभंग आहे, ज्यांचा कार्यकाळ जवळपास बाराशे ते तेराशेच्या मधलाच आहे. संत जनाबाईंचा अभंग असं सांगतो, तो राया प्राप्ती झाला पड गुढी उभवी वशिष्ठे. इतकंच नाही तर जे छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन तुकाराम महाराज आहेत, तुकाराम महाराजांच्या एका अभंगामध्ये सुद्धा असं वर्णन आलेलं आहे. तो अभंग असा, पुढे पाठविले गोविंदा गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. याच्या व्यतिरिक्त चोखामेळांचा सुद्धा एक अभंग आहे की टाळी वाजवावी गुढी उभारावी वाट हे चालावी पंढरीची. यावरून एकच स्पष्ट होतं की अगदी पुराण काळापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत गुढीची अशी अनेक उदाहरणं देता येतात आणि वर्णनं सुद्धा देता येतात. म्हणून गुढीपाडवा हा सण छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या नंतर साजरा करायला सुरुवात केली गेली, हा धादांत खोटा इतिहास आहे. परंतु आतापर्यंत जी आपण वर्णनं पाहिली त्याच्यात कुठे कुठे गुढीची वर्णनं आलेली दिसतात, परंतु गुढीपाडवा हा सण वार्षिक पद्धतीने किंवा सार्वत्रिक पद्धतीने कधीपासून साजरा केला ते आता आपण पाहूयात. हा आपला गुढीपाडव्याचा जो सण आहे तो प्रामुख्याने महाराष्ट्रात, गुजरातमधील काही भाग, कर्नाटकमधील काही भाग, आंध्र प्रदेशमधील काही भाग याच भागांमध्ये साजरा केला जातो. ते का? त्याचं प्रमुख कारण आहे की ज्या ज्या प्रदेशावरती सात वाहनांची सत्ता होती त्याच प्रदेशामध्ये हा गुढीपाडवा सण साजरा केला जातो. त्याला एक ठोस कारण आहे. सातवाहन हा असा राजवंश आहे ज्यांनी सर्वाधिक काळासाठी या महाराष्ट्रावरती राज्य केलेलं आहे. म्हणजे जवळपास इसवी सन पूर्व दोनशे वीस ते इसवी सन दोनशे तीस म्हणजे जवळपास साडेचारशे वर्ष सातवाहनांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं. या साडेचारशे वर्षाच्या काळात जवळपास तीस राजांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं. परंतु मधल्या काळामध्ये शकांची काही आक्रमणं भारतावरती आणि महाराष्ट्रावरती झाली, त्यामध्ये सातवाहनांचं जे काही राज्य आहे ते मोडकळीस आलं, ते राज्य मर्यादित राहिलं साताऱ्यापर्यंत. परंतु पुढे सातवाहनांचा तेविसावा राजा गौतमीपुत्र सातकर्णी हा राजगादीवरती आला आणि त्याने असंख्य अशा युक्त्या वापरून आपल्या पराक्रमाची चुणूक दाखवून जे काही गनिम यवन महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावरती आक्रमण करत होते त्यांचा निपात केला आणि शेवटी चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या आदल्या दिवशी अमावस्येच्या दिवशी नाशिकजवळ शकांचा सर्वात मोठा राजा नहपान याचा त्याने पराभव केला, त्याचा त्याने खात्मा केला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून दिलं. या विजयाचा आनंद सातवाहनांनी आपल्या घरावरती गुढ्या उभारून हा सण साजरा केला गेला. म्हणून त्या दिवसापासून महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा सण वार्षिक स्वरूपात किंवा सार्वत्रिक सणाच्या स्वरूपात साजरा केला जातो असं बऱ्याच इतिहासकारांचं म्हणणं आहे. ज्या दिवशी गौतमीपुत्र सातकर्णीने शकांचा राजा नहापान याचा पराभव केला, महाराष्ट्राला स्वतंत्र केलं आणि त्याच दिवसापासून आपलं स्वतःचं एक शक किंवा एक नवीन वर्षाची सुरुवात केली, ज्याला आपण शालिवाहन शक म्हणतो, जे आपण आज देखील पाळतो. गौतमीपुत्र सातकर्णी यालाच शालिवाहन म्हणलं जातं आणि त्याने शकांचा पराभव करून स्वतःचं नवं राज्य आणि स्वतःची नवी दिनदर्शिका सुरू केली, म्हणून त्याला शालिवाहन शक म्हणलं जातं. आणि त्याच दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. आता त्याच्या पुढचा प्रश्न अनेक सामान्य लोकांना पडतो की गुढीपाडवा हा पालथा तांब्या टाकून, कडुलिंबाची पानं वापरून किंवा साडी घालूनच का साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी इतिहासात बरेच लॉजिक उपलब्ध आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात अभ्यासू विवेचन जे मला वाटतं ते आहे डॉक्टर आह साळुंके यांचं, ज्यांनी या विषयावरती गुढी आणि शिवपार्वती नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्यात आह साळुंके सर सांगतात की गुढीचा संबंध हा छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी बिलकुल नसून तो संबंध शिवपार्वतीच्या चरित्राशी आहे. पालथा तांब्या हे पार्वतीचं मुकुटधारी मस्तक आहे आणि इतर गुढी जी आहे ते पार्वतीचंच स्वरूप आहे असं डॉक्टर आह साळुंके सांगतात. याच्यासाठी दुसरं जे वर्णन इतिहासात येतं ते म्हणजे सातवाहनांच्या काळामध्ये. सातवाहन ही स्त्रीप्रधान संस्कृती होती आणि या स्त्रीप्रधान संस्कृतीमध्ये गुढीला लावलेला उलटा तांब्या हे गरोदर स्त्रीचं प्रतीक आहे आणि गरोदर स्त्री हे सृजनाचं प्रतीक मानलं जातं. लिंबाचा पाला हा बारा महिने हिरवा राहतो. सातवाहनांच्या मते त्यावेळी लिंबाचा पाला हे कृषीप्रधान संस्कृतीचं प्रतीक मानलं जायचं, तसंच ते आरोग्याचं देखील प्रतीक मानलं जात होतं. या सर्व विवेचनावरून एक गोष्ट मात्र नक्की आहे की गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा काहीही संबंध नाही. संबंध फक्त एवढाच की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या गुढीपाडव्याच्या एक दिवस अगोदर केली. जो औरंगजेब हिंदूंना त्यांचे सण साजरा करता यावेत म्हणून त्यांच्यावरती जिजिया लावत होता, ज्या औरंगजेबाला वाटत नव्हतं की हिंदूंनी आपले सण साजरे करावेत, अशा औरंगजेबाने शक्कल लावूनच चैत्र शुक्ल प्रतिपदा, हिंदूचं नववर्ष, मराठी नववर्ष, गुढीपाडव्याचा सण हिंदूंनी उत्साहात साजरा करू नये म्हणून आदल्याच दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या अट्टहासाने केली नसेल असं कशावरून? त्या काळी औरंगजेबाला जे वाटत होतं तेच आजच्या काळातील काही लोकांना वाटत असावं, म्हणूनच अशा निरनिराळ्या अफवा पसरवल्या जातात आणि लोकांना भरकटवलं जातं. आता राहिला सर्वात शेवटचा प्रश्न की गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभा करायची की भगवी पताका फडकवायची? मुळात गुढी या शब्दाचा एक अर्थ पताका असा देखील होतो. गुढी उभारणं, पताका फडकावणं किंवा तोरण लावणं हे सगळं आनंदाप्रित्यर्थ केलं जातं.
सण साजरा करण्याची ही हिंदू लोकांची जुनी पद्धत आहे. मग त्याच्यात तुम्ही गुढीही उभारू शकता किंवा पताकाही लावू शकता किंवा तोरणं बांधू शकता. गुढीपाडवा हे हिंदूंचं नववर्ष आहे, मराठी नववर्ष आहे, ते आनंदात साजरं झालंच पाहिजे आणि हिंदू संस्कृती जपत गुढी ही उभारलीच पाहिजे. परंतु आतापर्यंत मी जी काही उदाहरणं दिली ती पुराणातली होती, ती सातवाहनांची होती. अशी असली तरी तुमच्या माझ्या काळजातील सर्वात जवळचे जे राजे आहेत ते आहेत छत्रपती संभाजी महाराज. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे, मराठी नववर्षाचा पहिला दिवस आहे. हिंदू संस्कृती जपत प्रत्येकाने गुढी ही उभारलीच पाहिजे, परंतु त्याच्यासोबतच तुमच्या आणि माझ्या सर्वात प्रिय छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या आठवणीमध्ये सोबत एक पताका नक्कीच फडकावली पाहिजे. कारण पुराणातली उदाहरणं पुराणात आहेत, परंतु तुमच्या माझ्यासाठी, महाराष्ट्रासाठी, हिंदू धर्मासाठी जे सर्वोच्च बलिदान छत्रपती संभाजी महाराजांनी दिले ते मात्र हा गुढीपाडव्याचा सण करताना कोणीही कधीही कुठेही विसरता कामा नये. म्हणूनच गुढीपाडव्याचा सण हा गुढी उभारून आणि सोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या नावाची एक पताका फडकावून साजरा केला पाहिजे असं माझं मत आहे. ते माझं वैयक्तिक मत आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत सुद्धा तुम्ही इथे नोंदवू शकता. प्रत्येकाच्या मताचा इथे आदरच आहे. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट आणि मेसेजच्या माध्यमातून तुम्ही मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती आवडली असेल तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि जे काही चुकीचे प्रोपोगंडा पसरलेले आहेत, जे काही कन्फ्युजन समाजामध्ये पसरलं आहे ते तुम्ही आणि मी मिळून दूर करूयात. छत्रपती संभाजी महाराजांचं मृत्युंजयी बलिदान न विसरता गुढीपाडवा साजरा करूयात आणि हिंदू संस्कृती जपूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.